आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी महानगरपालिकेच्या हद्दीतील समांतर पाणीपुरवठा योजनेसह भूमिगत गटार योजना आणि अन्य विविध विकास कामांना भरघोस तरतूद करत ती कामं कधी मार्गी लावणार आहेत असा सवाल आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी विविध विकास कामं जर सरकारकडून होणारच नसतील तर लोकप्रतिनिधी म्हणून जनतेला काय उत्तर देऊ असं म्हणत विकास कामासंदर्भात त्वरित पावलं उचला, अन्यथा मी राजीनामा देऊन घरी बसतो असा इशारा त्यांनी दिला. आमदार डॉक्टर राहूल पाटील विधिमंडळाच्या अधिवेशनात आज लक्षवेधी मांडून विविध विषयाकडे सभागृहाचं त्यांनी लक्ष वेधून घेतलं. परभणी शहराच्या विकासासाठी सरकारनं दुजाभाव करू नये असं नमूद करीत पुन्हा एकदा भूमिगत गटार योजना, समांतर पाणीपुरवठा योजना, नाट्यगृह आदी प्रश्नांवर त्यांनी सरकारचं लक्ष वेधून घेतलंय. आपण सातत्यानं निवेदनं देतो, सभागृहात प्रश्न मांडतो, रस्त्यावर आंदोलन करतो, परंतु सरकार विरोधी पक्षातील आमदार असल्यामुळं जाणीवपूर्वक आमच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करण्यात येतं. आम्ही नेमकं काय करावं जेणेकरून सरकार जागं होईल असा सवाल आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी केला आहे. आमदार डॉक्टर राहूल पाटील यांच्या प्रश्नावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सभागृहाला उत्तर दिले. शहरातल्या नाट्यगृहाच्या वाढीव निधीबाबत तसंच समांतर पाणी पुरवठा योजना आणि भूमिगत गटार योजना यासाठी मंत्रालयात तुमच्या उपस्थितीत उच्चस्तरीय बैठक घेऊन निधी कशाप्रकारे उपलब्ध होईल याचा निर्णय घेऊ असं त्यांनी उत्तर दिले. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आज दोनशे त्र्याण्णव अन्वये प्रस्तावाच्या अनुषंगानं झालेल्या चर्चेत आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी सहभाग नोंदवला. याप्रसंगी राज्यातील विविध प्रकार घटकाचे प्रश्न, समस्या व अडचणींचा त्यांनी उहापोह केला. तसंच राज्यातील शेतकरी बांधव हे अनेक संकटांशी सामना करून इमाने इतबारे काळ्या आईची सेवा करतात, परंतु त्यांच्या अडचणी व संकट दिवसेंदिवस वाढतच आहेत. त्यामुळे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांना आधार देणं हे सरकार म्हणून आपलं कर्तव्य आहे. त्यासाठी राज्यातल्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांची कर्जमाफी करावी अशी मागणी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी सरकारकडे केली आहे. पूर्णा येथील पंचायत समिती अंतर्गत पेन्शनमध्ये कोट्यावधी रुपयाचा अपहार व गैरव्यवहार झाल्याप्रकरणी संबंधित दोषी अधिकाऱ्यांच्या विरोधात परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी चौकशी समिती स्थापन केली होती. संबंधित दोषी अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून झालेल्या नुकसानीची वसुली करण्यासाठी शासनाने नोटिसा बजावल्या असल्याची माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी विधानसभेत दिली. पाथरी विधानसभेचे आमदार राजेश विटेकर यांनी विधानसभेत उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाला ग्रामविकास मंत्री गोरे यांनी उत्तर दिले आहे.
खरीप दोन हजार चोवीस मधील तूर, कापूस या पिकांचा मंजूर अग्रिम पीक विमा, स्थानिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसान भरपाई व पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई एकतीस तारखेच्या आत शेतकऱ्यांना देण्यात यावा. तसंच जिंतूर तालुक्यातल्या करपरा नदी काठी असलेले निवळी, वर्णा, चांदज, नागापूर, रिडज, देवगाव, धानोरा, मुडा, डोहरा, दुर्डी, वसा, आसेगाव, कसर, सोन्ना व कवडगाव यासह इतर गावातील शेतकऱ्यांच्या दरवर्षी पावसाळ्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस पडला तर शेतजमिनी खरडून जातात. त्यामुळे नदीचं खोलीकरण, रुंदीकरण आणि सरळीकरण करण्यात यावं या मागणीसाठी आज इर्शाद पाशा यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. या मागण्या मंजूर न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani महानगरपालिका हद्दीतील थकीत मालमत्ता कर व पाणीपट्टीच्या वसुलीचं प्रमाण अक्षरशः नगण्य आहे. त्यामुळे प्रत्येक प्रभाग समितीनं दररोज थकबाकीदाराच्या किमान पन्नास मालमत्तांची जप्ती व अटकावणी व नळ जोडणी खंडित करण्याची कारवाई करावी असे आदेश महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक धैर्यशील जाधव यांनी दिले आहेत. महापालिकेअंतर्गत थकीत मालमत्ता धारकांकडून सक्तीनं मालमत्ता कर व पाणीपट्टी वसुलीची मोहीम युद्ध पातळीवर राबवण्यात येते आहे. महापालिकेमार्फत नागरिकांना मालमत्ता कर आणि पाणीपट्टी विलंबशास्तीमध्ये पन्नास ते शंभर टक्क्यापर्यंत सूट देण्याची अभय योजना जाहीर करण्यात आली होती. मात्र त्यालाही नागरिकांचा फारसा प्रतिसाद मिळाला नसल्यामुळं महापालिकेने ही कारवाई सुरू केली आहे. हरिभक्तपरायण नारायण महाराज पांगरीकर लिखित प्रेमसिंधू परमपूज्य श्रीगुरु नथुराम महाराज केहाळकर जीवनचरित्र या ग्रंथाचं प्रकाशन पंचवीस मार्च रोजी दुपारी दोन वाजता जिंतूरच्या मैनापुरी देवस्थान इथं आयोजित करण्यात आलंय. सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी हरिभक्तपरायण डॉक्टर तुकाराम महाराज ठाकूरबुवा दैठणकर हे असणार आहे. तर ग्रंथाचं प्रकाशन प्राध्यापक इंद्रजित भालेराव यांच्या हस्ते होईल. कार्यक्रमाला मुकुंद सावजी कळमकर त्याचबरोबर डॉक्टर संगीता घुगे यांची उपस्थिती असणार आहे. या सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन पंढरीनाथ देवस्थान संस्थान पांगरी यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. परभणी येथील विद्यापीठ उपकेंद्राच्या इमारत बांधकामासाठी पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. उच्च शिक्षणाच्या सुविधांचा विस्तार करण्याच्या दृष्टीनं हा निर्णय महत्त्वाचा ठरणार असल्याची माहिती स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य इंजिनियर नारायण चौधरी यांनी दिली आहे. याबद्दल त्यांनी विला विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यां व प्रशासनाचे आभार मानले आहेत.
महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे महासचिव अमोल जाधव यांची नियुक्ती युवक काँग्रेसच्या परभणी जिल्हाध्यक्षपदी करण्यात आली आहे. युवकांचं संघटन बळकट करण्याच्या दृष्टीनं अमोल जाधव यांच्यावर सोपवलेली जबाबदारी महत्त्वपूर्ण आहे. भारतीय युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उदयभानू चीब व महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस अध्यक्ष कुणाल राऊत यांनी नवीन नियुक्त्यांची यादी जाहीर केली आहे. त्यामध्ये अमोल जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याबद्दल अमोल जाधव यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे. अल्पवयीन असलेल्या कुमारी मातेनं बाळाला जन्म दिल्याची घटना अठरा मार्च रोजी गंगाखेड शहरात घडली असून या प्रकरणी सहा महिन्यापूर्वी मृत झालेल्या तरुणाच्या विरोधात अपहरण, बलात्कार व बाललैंगिक अत्याचाराच्या विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. गेल्या पंचवीस दिवसांपासून पूर्णेतील नागरिक पाण्यापासून वंचित असून नगर परिषद प्रशासनानं याकडे गांभीर्यानं न पाहता नागरिकांना निर्जळी घडवली आहे. त्यामुळे कंटाळलेल्या नागरिकांसह राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष प्रताप कदम व त्यांच्या सहकार्याकडून नगर परिषदेला आंदोलन करून आज कुलूप ठोकण्यात आलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत office, dining इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
bedroom, living,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सध्याच्या काळामध्ये ग्राहकांनी जागरूक राहणं अत्यंत गरजेचं आहे, कारण वेगवेगळ्या प्रकारे ग्राहकांची फसवणूक करण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. यामध्ये विशेषतः सायबर गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तेव्हा कसल्याही प्रकारच्या लोभाला आणि फसव्या जाहिरातींना बळी न पडता डोळसपणे ग्राहकांनी खरेदी करावी, जेणेकरून फसवणूक होणार नाही व याउपर फसवणूक झाली तर ताबडतोब अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या पदाधिकारी व ग्राहक सेवा केंद्राकडे संपर्क साधावा, असं आवाहन अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे तालुका अध्यक्ष गोपाळ मंत्री यांनी केलं आहे. गंगाखेडच्या तहसील कार्यालयामध्ये एकवीस मार्च रोजी जागतिक ग्राहक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. परभणी येथील मोर्या फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या हंट फॉर ज्युनियर सायंटिस्ट दोन हजार पंचवीस हे विज्ञान प्रदर्शन नुकतंच पार पडलं. यामध्ये जिल्हाभरातून मोठ्या संख्येनं अनेक शाळांमधील विद्यार्थी सहभागी झाले होते. या विज्ञान प्रदर्शनात श्री सारंगस्वामी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी चार पारितोषिके मिळवत घवघवीत यश संपादन केले. या प्रदर्शनामध्ये ज्युनियर गटातून इयत्ता सहावीतील राजवीर भिसे, प्रथमेश यादव यांच्या गटानं तृतीय क्रमांक पटकावला आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश म्हणून आपल्या देशाची ओळख आहे. ही ओळख अबाधित ठेवून देशाची एकता व अखंडता वृद्धिंगत करण्याची जबाबदारी युवकांची असल्याचं प्रतिपादन धुळे येथील सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र वडगावकर यांनी केलं आहे. परभणीच्या शारदा महाविद्यालयात स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ व शारदा महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमान आयोजित जिल्हास्तरीय युवक युवती नेतृत्व प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराच्या तिसऱ्या दिवसाच्या पहिल्या सत्रामध्ये राष्ट्रविकासात युवकांची भूमिका या विकासावर या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं.
यावेळी प्राचार्य डॉक्टर बबन पवार, त्याचबरोबर प्राध्यापक अशोक चोपडे, उपप्राचार्य श्यामसुंदर वाघमारे यांची उपस्थिती होती. परभणी शहरातील त्रिरत्न बुद्धविहार तुळजाभवानीनगर इथं अठ्ठ्याण्णवा महाड क्रांती दिन साजरा करण्यात आला आहे. अध्यक्षस्थानी you R Shivbhagat हे होते. सुरुवातीला तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. यावेळी भंते धम्मपाल यांनी त्रिसरण पंचशील दिलं. प्रमुख वक्ते म्हणून बाबासाहेब धबाले यांनी महाड चवदार तळे सत्याग्रहाचा इतिहास सांगितला. यावेळी रामचंद्र रोडे, डी I Khedkar, Rajkumar Yengde यांनीही मनोगत व्यक्त केलं. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आणि राष्ट्रीय सेवा योजना शारदा महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं परभणी व हिंगोली जिल्ह्यातील जिल्हास्तरीय युवक युवती नेतृत्व विकास शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिराच्या चौथ्या दिवशी उद्बोधन शिबिरामध्ये राष्ट्रविकासात युवकांची भूमिका या विषयावर जिंतूर येथील प्राध्यापक डॉक्टर पंढरीनाथ धोंडगे यांनी, तर राष्ट्रीय सेवा योजनेची ध्येय उद्दिष्ट या विषयावर महिला महाविद्यालयाच्या डॉक्टर नसीम बेग यांनी आपले विचार मांडले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर काझी कलीमुद्दीन, डॉक्टर श्याम पाठक, डॉक्टर गजानन मरगीळ, प्राध्यापक शेख इमाम आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.